नमस्कार शेतकरी मित्रांनो, काऊ डेअरी केअर युट्यूब चॅनलला आपले सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल बफेलो मिल्किंग मशीन विषयी माहिती भेटणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला शेतकरी मित्रांनो, हे आहे काऊ डेअरी केअरचं सहाशे पन्नास एलपीएम टू एच पीचं मिल्किंग मशीन. शेतकरी मित्रांनो, या सेटअपचा उपयोग आपण साधारण पंधरा ते वीस म्हशीपर्यंत करू शकतो. शेतकरी मित्रांनो, काऊ डेअरी केअर कंपनीनं आधुनिक मिल्किंग मशीन बनवलं आहे, खास बफेलो म्हशीसाठी स्पेशल मॉडेल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सहाशे पन्नास एलपीएमचा व्हॅक्युम पंप देतो. सहाशे पन्नासचाच का, आपण सिंगल बकेटला देखील सहाशे पन्नास एलपीएमचा व्हॅक्युम पंप देतो. शेतकरी मित्रांनो, गाई आणि म्हशीमध्ये धार काढण्यामध्ये भरपूर असा फरक असतो. म्हशीसाठी जास्त दाब लागतो, त्यासाठी आपल्या काऊ डेअरी केअर कंपनीनं सहाशे पन्नास एलपीएमचा व्हॅक्युम पंप डेव्हलप केला आहे. त्याचप्रमाणे त्या तो व्हॅक्युम पंपला गती गती देण्यासाठी आपण दोन एच ची मोटर दिली, जेणेकरून भविष्यात त्या पंपला देखील प्रॉब्लेम येणार नाही आणि ताकद सुद्धा कमी पडणार नाही. यासाठी आपण मॅरेथॉन कंपनीची कॉपर वाइंडिंग ऑटो सेन्सरची मोटर डेव्हलप केली. ती मोटर आपण या सेटअपला लावलेली आहे आणि भरपूर ठिकाणी आपल्या ह्या काऊ डेअरी केअर कंपनीच्या मशीन स्पेशल बफेलो मॉडेल चांगल्या प्रकारे चालू आहे आणि शेतकऱ्यांचा रिव्ह्यू पण चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो, गाई आणि म्हशीमध्ये भरपूर असा फरक असतो. गायच्या धा गायीची धार काढण्यामध्ये आणि म्हशीची धार काढण्यामध्ये भरपूर असा फरक असतो. त्या पद्धतीने आपण स्पेशल बफेलो मॉडेल बनवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या समोर आहे सहाशे पन्नास एलपीएमचं मिल्किंग मशीन आणि त्याबरोबर एक बकेट. तर शेतकरी मित्रांनो, बकेट देखील बघू शकता, एकदम हेवी बनवलेली, स्टीलचा क्लॉ आहे, त्यानंतर एल टी एटीचा पल्सेटर आहे, त्यानंतर अडॅप्टरचीच बकेट आहे, साधी बकेटचा आपण वापर करत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पल्सेटर आहे, पल्सेटर एल टी एटी मध्ये एकदम हेवी सेटअप आहे. त्यानंतर लायनर देखील म्हशीचे वापरलेले, म्हशीचे थन मोठे असतात, त्यामुळे आपण लायनरची साईज पण त्या पद्धतीने ठेवलेली. म्हणजे कोणत्याच गोष्टीची अं, काटकसर न करता एकदम ब्रँडेड मशीन बनवलेले आहे स्पेशल म्हशीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, स्टार्टिंग करूया या फ्रेम पासून. तर शेतकरी मित्रांनो, या सेटअप वरती तुम्ही इंजिन देखील बसू शकता, त्यानंतर एस टी पी देखील बघू बसू शकता. आपल्या गाय गोटा धुण्यासाठी एस टी पीचा वापर केला जातो आणि आपल्या गोट्यावरती फार्मवरती जर लाईटची टंचाई जर भासली तर आपण पेट्रोल पेट्रोल इंजिन त्यावरती चालू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण जो सेटअप आहे एकदम हेवी बनवला. हेवी का बनवला शेतकरी मित्रांनो, भरपूर ठिकाणी शकत नाही, त्यासाठी आपण सेटअप एवढा स्ट्रॉंग बनवलेला आहे की भविष्यात दहा ते बारा वर्ष व्हॅक्युम पंपला देखील पाना लावण्याची गरज पडणार नाही, मोटरला देखील. आणि मोटर म्हणजे ॲटो सेन्सर आहे, भविष्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम जर आला व्होल्टेज कमी जास्त जरी असेल तर ती डायरेक्टली ऑटोमॅटिक स्टॉप होणार आहे, जळणार वगैरे नाही, भविष्यात तुम्हाला खर्च येणार नाही. तसं व्हॅक्युम पंप पण आपण बनवलेला आहे, तो इंडियन कास्टिंग मध्ये, त्याला तुम्हाला नो मेंटेनन्स असणार आहे, फक्त तुम्हाला ऑइल सोडून बाकीचा खर्च येणार नाही. त्याला देखील सिक्युरिटी दिली, डबल फिल्टर दिलाय. त्यानंतर आपण जो व्हॅक्युम टँक आहे तो खाली डेव्हलप केलेला आहे. त्यानंतर आपण भविष्यात समजा आता एक बकेट घेतली आणि भविष्यात तुम्हाला दुसरी बकेट घ्यायची, त्यासाठी आपल्याला व्हॅक्युम लिकेज करावा लागतो, कारण व्हॅक्युम जास्त आहे मशीनला. त्यासाठी प्रेशरच्या ऍडजस्टमेंटसाठी मीटर देखील दिलेलं आहे, किती मीटरवर ठेवला पाहिजे. साधारण आपल्याला एक म्हशीचं दूध काढण्यासाठी चारशे इतकं व्हॅक्युम लागतो, ते त्यानुसार आपण प्रेशर चारशे ठेवतोय. आणि तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाठीमागच्या साईडनं व्हॅक्युम अटॅच साठी पीव्हीसी पाईप लाईन करण्यासाठी आपण त्याला सिस्टम देखील दिली, काळा पाईप देखील जॉईन करण्यासाठी सिस्टम दिली. साधारण या मशीनवरती आपण दीडशे ते दोनशे फुटापर्यंत इझी फिटिंग करू शकतो. साधारण पीव्हीसी फिटिंग असली तर गोट्यामध्ये एकदम बेस्ट राहते. त्यानंतर ब्लॅक पाईप असेल तर थोडीशी काळजी घ्यावी लागते, ती पण घरी आल्यानंतर आमचे सर्व कर्मचारी तुम्हाला त्या गोष्टीची सुद्धा कल्पना देतात.